तुम्ही हा भात कुकरमध्येही डायरेक्ट करू शकता, पण मी आज हा कढईमध्ये करणार आहे. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली. आपली कढई चांगली तापली आहे. आपण इथे एक चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे. तुम्ही इथे बटरही वापरलात तरीही चालेल. तूप आपलं चांगलं गरम झालं आहे. आपण आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. आपण आता इथे फोडणी करून घेऊया. एक चमचा जिरं. आपण आता जे काही खडे मसाले घेतलेले ते घालून घेऊया. एक तेजपत्त्याचं पान, एक मोठी वेलची, दोन छोट्या वेलच्या, दोन तीन लवंग आहेत, एक दालचिनी तुकडा आणि पाच सात काळी मिरी. हे सर्व खडे मसाले आपण चांगले तेलात तुपात भाजून घ्यायचे आहेत. एक मीडियम आकाराचा आपण इथे कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो फोडणीला घातला आपण. कांदाही आपण थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. हा भात चवीलाही खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. हा भात तुम्ही टिफिनसाठीही करू शकता. सकाळी कुकरला पटकन असा हा होणारा भात आहे. इथे आपण आता एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घालून घेऊया. टॅमॅटो आपण हा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे थोडा. तुम्हाला जर हा टॅमॅटो नाही घालायचा असला तरी नाही घातला तरीही चालेल. इथे एक कोकम घातला तरीही चालेल, कारण ह्या भातामध्ये कोकम घातला तर आणखीन हा भात सुंदर होतो. इथे एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घातली आहे, ती आपण आता यामध्ये परतून घेऊया. दोन चमचे लाल तिखट, हे आमचं मालवणी लाल तिखट आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घालू शकता, आपण नेहमी जेवणात वापरतो ते. एक चमचा जिरा पावडर, दोन चमचे धना पावडर घातली आहे मी, अर्धा टीस्पून हळद. आपण आता हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, चांगले तेलात परतून. फोडणी चांगली भाजली आहे तेल सुटेपर्यंत. इथे मी एक चमचा दही घेतलेलं, त्यात थोडंसं पाणी घालून ते चांगलं फेटवून घेतलं आहे. फोडणी आपली आता चांगली शिजू द्यायची आहे. त्याआधी आपण हे सगळी चांगली मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला दही आणि तेल सुटेपर्यंत आपली फोडणी आता चांगली शिजत आली आहे. इथे थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आहे, ती याच्यामध्ये चांगली परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपण हे दही चांगलं फेटवून घेतलेलं ते चांगलं यामध्ये शिजवून घेतलं आहे. आता इथे आपण एक बटाटा घेतलेला तो घालून घेतला आहे, तोही फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक कप आपण इथे हे वाल घेतले तेही आपण इथे घालून घ्यायचे. आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे या ग्रेव्हीमध्ये, जेणेकरून सगळा मसाला आपल्या या बटाटा आणि वालाला लागला पाहिजे.
आपण पाच मिनटं हे असंच मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण इथे धुवून ठेवलेले तांदूळ, तुमच्याकडे जे कुठचे तांदूळ असतील ते घालूनही भात हा सुंदर होतो. तुम्ही रासनचे वापरून जरी हा भात केला तरी खूप छान भात होतो. आपण आता इथे जे तांदूळ धुवून घेतलेले ते घालून घेऊया. त्यानंतर आपण इथे आता तीन वाटी पाणी घेतलं आहे, तेही त्यामध्ये घातलं आहे. आपल्याला इथे पाणी जास्त घालायचं नाही आहे, आपण जसं भाताचं कड येईल त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. मी इथे आता तीनच वाटी पाणी घातलं आहे. आपले दोन वाटी तांदूळ आहेत. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण मीठ घालून घेतलं आहे, थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण ही गॅसची फ्लेम ही मंदच ठेवणार आहे, जास्त हाय पण नाही आणि जास्त लो पण नाही. आणि मंद आचेवरच आपण हा भात झाकण देऊन शिजवून घेणार आहे पंधरा मिनटं. आपली पंधरा मिनटं झाली आहेत. बघा भात असा किती फुलून वर आला आहे. आपण जे तीन वाटी पाणी घातलेलं आणि एक वाटी बाकी ठेवलेलं पाणी ते आपण आता इथे घालून घेतलं आहे, कारण भात आपला चांगला फुलून आला आहे. आपला बटाटा आतमध्ये शिजला पाहिजे, थोडा कच्चाच आहे म्हणून आपण आता इथे थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून आणि दहा मिनटं शिजवून घेणार आहे. इथे मी एक चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. तुमच्याकडे जर गरम मसाला किंवा छोलेचा भाजी मसाला घातला तरीही चालेल, तरीही खूप छान भात होतो. आपण आता हा मसाला घालून घेतला आहे, तो मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. हा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला आपला चांगल्या भाताला लागला पाहिजे. दहा मिनटं आपण आता हा भात शिजवून घेणार आहे झाकण ठेवून, ज्याने थोडंसं पाणी आहे ते आतल्या आत मुरलं पाहिजे भातामध्ये. आपली दहा मिनटं झाली आहेत. हे बघा आपलं पाणी सर्व मुरलं आहे. बघा भात आपला छान मस्तपैकी भात झाला आहे. तुम्ही नक्की करून पहा भात, कुकरमध्येही छान होतो आणि असाचसुद्धा खूप छान भात होतो. ह्या भाताबरोबर थोडीशी दह्याची कोशिंबीर आणि एक पापड की आपलं मस्तपैकी ताट तयार झालं. तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.